तालुक्यातील वीज पुरवठा प्रश्नी राष्ट्रवादी काँग्रेस (शरद पवार) आक्रमक. ग्रामीण भागातील वीज पुरवठा वारंवार होतोय खंडित, तातडीने वीज पुरवठा सुरळीत करा अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून तीव्र आंदोलनाचा इशारा. येवला तालुक्यातील ग्रामीण भागातील गाव, वाड्यावस्त्यावर वीज पुरवठा खंडित होत असल्याने ग्रामीण भागातील नागरिक त्रस्त झाले. या प्रकरणी येवला राष्ट्रवादी काँग्रेस (शरदचंद्र पवार गट) पक्ष आक्रमक झाले आहे. थेट ग्रामीण भागातील नागरिकांसह महावितरणच्या कार्यालयाच्या अभियंत्याला निवेदन दिले. या निवेदनात असे म्हटले आहे की, वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. तसेच वीज पुरवठा सुरू असताना कमी दाबाने किंवा जास्त दाबाने होत असल्याने विद्युत उपकरणे खराब होण्याच्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे तातडीने सुरळीत वीज पुरवठा करा, अन्यथा राष्ट्रवादी काँग्रेस (शरदचंद्र पवार) पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. युवक राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष शाहूराजे शिंदे, तालुकाध्यक्ष विठ्ठल शेलार, विधानसभा अध्यक्ष सुभाष निकम, शहराध्यक्ष योगेश सोनवणे, अन्सार शेख, माजिद अन्सारी, पंकज माळी, सागर पडवळ, अरुण चव्हाण, बाळू कसबे, वाल्मिक सोपे, राणी शिंदे आदी उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं MSEB ऑफिसला या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही आलो होतो. याचं कारण का पावसाळ्याचे दिवस चालू आहेत व विजेचा वारंवार येणारा व्यत्यय असेल किंवा ग्रामीण भागामधील असणारे विजेच्या ज्या समस्या असतील त्यासाठी निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आमचे सर्व पदाधिकारी आम्ही आलो होतो. आज येवले शहर आपण जर बघत असाल तर ज्यावेळेस सकाळी पाणी यायचा टाईम असतो त्यावेळेस बहुतांश वेळेस येवले शहरामध्ये लाईट नसते. तसेच पाऊस चालू असल्यावर बऱ्याच वेळेस आपली येवले शहराची लाईट जाते. त्याबाबत या ठिकाणी पाटील साहेबांची आम्ही भेट घेतली असता या ठिकाणी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येत्या महिनाभरामध्ये 20 डिप्या या ठिकाणी आम्ही मंजूर केलेल्या आहेत. त्या मंजूर झालेल्या डिप्यांमार्फत आपल्याला सुरळीत या ठिकाणी वीज पुरवठा होणार आहे. त्याचप्रमाणे.